तुम्हाला पण वाटतं का की तुम्ही जीवनात कुठेतरी पाठीमागे राहिलाय? सो तुम्ही का पाठीमागे राहिलात? कारण तुम्ही दुसऱ्यांच्या लाईफसोबत स्वतःची कंपॅरिझन करत आहात. तुम्ही दुसऱ्यांकडे बघून म्हणत आहात की, तुम्ही तुमच्या फ्रेंडकडे बघून म्हणत आहात की ओके, हा सेटल आहे, ह्याला मुलं वगैरे झाले आहेत, ह्याचा संसार खूप चांगला झालेला आहे, होत आहे. आणि तुम्ही स्वतःकडे बघून काय म्हणताय की माझं करिअर सेट नाही आहे, मला पुढं अजून शिक्षण घ्यायचं आहे. असं कंपॅरिझन जर तुम्ही केलं तर तुम्हाला तुमचं जीवन पाठीमागेच दिसणार आहे. एक गोष्ट नेहमी समजून घ्या की कोणते कोणते एरियाज त्यांच्या लाईफमध्ये बेटर आहेत, बट तुमच्या लाईफमध्ये पण काही काही एरियाज बेटर आहेत. मी एक्झाम्पल घेते की समजा त्यांच्याकडे एक बेटर जॉब आहे, पण तुमच्याकडे पण चांगली नाती आहेत. त्यांच्याकडे करिअर आहे, तुमच्याकडे चांगलं बेटर रिलेशनशिप आहे. आणि जेव्हा ती माणसं तुमच्याकडे बघतात तेव्हा ती पण हाच विचार करतात की मी एकटा आहे, करिअरसाठी मी सगळी नाती सोडलीत. असं सगळ्यांना वाटतं की मी सॅक्रिफाईस केलेलं आहे. बट हे जेव्हा आपण कंपॅरिझन करतो तेव्हा आपण पाठीमागे राहतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की समजा आपण त्या ठिकाणी पोचलो ज्या ठिकाणी बेटर जॉब आहे, सेटलमेंट आहे, तरीही आपल्याला तो हॅपीनेस कधीही मिळणार नाही, कारण इथं आपण सगळे डिफरंट आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सगळ्यांची एक वेळ आहे, एक रस्ता आहे. फक्त आपण तो रस्ता त्या ठिकाणी आपण फक्त चालत जायचं आहे, थांबायचं आहे, वेट करायचं आहे. असं चालत चालत आपण पुढे जायचं आहे. तुम्ही थांबलात हे म्हणून की मी पाठीमागे राहिलो, तर तुम्ही जीवनभर पाठीमागेच राहणार आहात. तुम्ही दुसऱ्यांच्या पाठीमागे कधीही राहत नाही किंवा जीवनात तुम्ही कधीही पाठीमागे राहत नाही. तुम्हाला पाठीमागे खेचतात ते तुमचे विचार. दुसऱ्यांना बघून तुम्ही म्हणता की ओके, तो खुश आहे, मेहनत करून तो इथंपर्यंत पोहोचला. आणि दुसरा थॉट हा येतो की तो पुढं गेला, मी पाठीमागे राहिलो. ह्या गोष्टीत किती फरक आहे. दोन लोक एकसारखी नसतात, त्यांचे पर्पज वेगळे असतात, क्वालिटीज वेगळी असते, बोलण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. सो त्यांचे पाथ एकसारखे कसे असतील? मी नेहमी हा विचार करते की कोणतीही गोष्ट जर व्हायला वेळ लागत असेल तर ती माझ्याकडे लाँग टर्म राहणार आहे, कारण सहजासहजी मिळालेल्या गोष्टींची कदर नसते. जीवन रेस नाही आहे, जीवन एक कंपॅरिझन नाही आहे की मला त्याच्या पुढे जायचं आहे, मी पाठीमागे राहिलो.
असले थॉट आपल्याला नको आहेत. आपले थॉट कसे असले पाहिजेत की मला माझं हे एम आहे, मला इथं पोचायचं आहे, मी हे करू शकते, हे माझं टार्गेट आहे आणि मला इथंपर्यंत पोचायचं आहे. जर लोक तुमच्यासोबत कंपॅरिझन करत असतील तर करून देत. तुम्ही या रेसमधून बाहेर या. तुम्ही स्वतःवर वर्क करा, स्वतःच्या गोलवर वर्क करा, स्वतःवर प्रेम करा. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नंबर 1 आहात ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि ह्या रेसचा हिस्सा बनण्यापेक्षा ह्या रेसमधून स्वतःला बाहेर काढा. तुम्ही परिपूर्ण आहात, तुम्ही प्रत्येक काम करू शकता, तुमच्यामध्ये तितकी पोटॅन्शियल आहे. सो तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नंबर 1 आहात आणि तुम्ही फक्त त्या पाथवर चालत राहा. ओके.